नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आपण इयत्ता पाचवी नवोदयमधील स्वाध्याय अभ्यासत आहोत. विद्यार्थ्यांनो, पाचवी नवोदय गणित हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. पाचवी नवोदय जर तुम्हाला गणित व्यवस्थित गेलं तर तुम्ही मराठी आणि बुद्धिमत्तासारखे विषय सहज हाताळू शकता. तर तुम्हाला गणित सोपा करायचा असेल तर गरुड झेप क्लासेस मुरुडचे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला क्लासेसचे व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळत राहतील. अधिक उशीर न करता आपण आज प्रकरण चार दशांश अपूर्णांक आणि त्यावरील मूलभूत क्रिया सुरू करतोय. त्यामधील स्वाध्याय चार पॉईंट एक आज आपण पूर्ण स्पष्टीकरणासहित बघणार आहोत. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघायचा आहे आणि जे विद्यार्थी पाचवी नवोदयचा अभ्यास करत आहेत अशा विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे. बघा विद्यार्थ्यांनो, अधिक उशीर न करता आपण हा व्हिडिओ सुरू करतोय. यामधील पहिलं गणित काय आहे, चारशे चौवेचाळीस दशांश एक चार चार ला बाराने भागल्यावर भागाकार येतो. आता बघा किती सोपं आहे. असं वाटायला लागतं की हे खूप मोठं आहे किंवा बापरे याच्यामुळं काय होईल, है ना. मग आपल्याला <coughs> बऱ्याच वेळेला असं वाटतं की हे म्हणजे आपल्याला सुटेल का नाही. तर अशा वेळेला काय करायचं असतं, आपण भागाकार शिकलेलोच आहोत. बघा ह्याची जी क्रिया आहे एकशे चौवेचाळीस दशांश एक चार चार भागिले बारा करायचं आहे. आता सोपं आहे, बारा एक बारा, बारा एक बारा, दोन उरतात चोवीस झाले, बारा दोन्ही चोवीस, दशांश चिन्हाला दशांश चिन्ह देऊन टाकू. आता बाराच्या पाडामध्ये एक नाहीये, बारा एक, बारापेक्षा एक लहान आहे म्हणून आपण इथं शून्य द्यायचा आहे. मग आता इथले चार धरायचे, चौदा झाले, बारा एक बारा, परत दोन उरले आणि बारा दोन्ही चोवीस, तर बारा दशांश शून्य एक दोन असं ऑप्शन आपल्याला कुठं मिळतंय बघा. ऑप्शन आहे आपला पर्याय क्रमांक बी. त्याच्यानंतर बघा दुसरं जे गणित आहे ते कंसामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे, शून्य दशांश चार छेदस्थानी शून्य दशांश शून्य चार प्लस शून्य दशांश शून्य चार छेदस्थानी शून्य दशांश चार, म्हणजे जे आहे तेच पुढं अलटून पलटून दिलेलं आहे अंश आणि छेदामध्ये. म्हणजेच आता काय करायचं बघा, याच्यामध्ये आपल्याला काय करावं लागेल, आता शून्य दशांश चार भागिले शून्य दशांश शून्य चार आहे, बरोबर आहे. याचा छेद घालवायचा जर असेल आपल्याला तर आपल्याला एक घर सोडून आता हा अंश जो आहे हा काढून टाकायचा आपल्याला, म्हणून वर काय होईल चाळीस, कारण एक दशांश चिन्हानंतर दोन घर है ना, मग एक आणि दोन आणि खाली काय होईल शून्य चार, म्हणजे फक्त चारच राहणार आहे. तसंच पुढे सुद्धा होणार आहे. आता शून्य दशांश चार आहे आणि खाली काय आहे वर काय आहे शून्य दशांश शून्य चार आणि खाली काय आहे फक्त दशांशानंतर एकच संख्या आहे आणि ती आहे चार. तर वर काय राहील मग चार आणि खाली काय राहणार आहे चाळीस, बरोबर आहे. मग आता याची काटछाट करायची आहे. बघा चार एक चार, चार दहा चाळीस, चार एक चार, चार दहा चाळीस, काय मिळालं आपल्याला दहा दशांश एक छेद दहा है ना, दहा दशांश दहा पूर्णांक एक छेद दहा असं अशी संख्या आपल्याला मिळते. मग झालं तर याचा आपल्याला ज्यावेळेला दशांश चिन्हामध्ये रूपांतर करायचं असतं त्यावेळेला आपण दहा दशांश एक असं रूपांतर करत असतो. म्हणजे त्याचा ऑप्शन काय असणार आहे दहा दशांश एक, तर पर्याय क्रमांक ए. तर चला विद्यार्थ्यांनो गणित क्रमांक तीन बघूया. काय सांगितलेलं आहे सहा दशांश सहा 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 कोमा सहा दशांश सहा सहा आणि सहा दशांश शून्य सहा यांची बेरीज किती आहे असं विचारलेलं आहे. ज्यावेळेला असे गणित येतात त्यावेळेला आपल्याला काय करायचं आहे दशांश चिन्हाच्या खालीच दशांश चिन्हाची मांडणी करून घ्यायची आहे, तेव्हाच आपलं हे गणित जे आहे ते बरोबर येणार आहे. बघा आता काय करायचं आहे दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह मांडून घेतले, याच्या पुढे काही नाहीये म्हणजे हे शून्य असतं, जरी दिलं तरी चालतं नाही दिलं तरी चालतं, कारण दशांश चिन्हाच्या पुढे जे जेवढे पण काही अंक येत असतील त्याचं मूल्य वाढत नाही. म्हणजे बघा सहासाठी सहा येईल, सहा एक सहा, सहा दोन बारा, सहा त्रिक अठरा, अठराला आठ हातचा आला एक, सहा एक सहा, सहा दोन्ही बारा आणि एक तेराला तीन हातचा आला एक, सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा आणि एक एकोणवीस, दशांश चिन्ह देऊन घेऊया एकोणवीस दशांश तीन आठ सहा असं ऑप्शन कुठे मिळते आपल्याला पर्याय क्रमांक बी. बघूयात विद्यार्थ्यांनो गणित क्रमांक चार मध्ये काय विचारलेलं आहे. बघा जर एकशे चोपन्न गुणिले अठरा बरोबर दोन हजार सातशे बहात्तर तर सत्तावीस दशांश सात दोन भागिले एक दशांश आठ चे मूल्य काय आहे असं विचारलेलं आहे. आता तीच संख्या आहे इथं गुणाकाराच्या स्वरूपात आणि आता काय काय इकडे जी संख्या आहे ती गुणाकाराच्या स्वरूपातली दिलेली आहे, हे तर आपल्याला बेसिकली सगळ्यांना येतं, पण दशांश चिन्हाचा भागाकार आपल्याला आता विचारलेला आहे. सत्तावीस दशांश सात दोन भागाकाराच्या स्वरूपात आहे, एक दशांश आठ चे मूल्य काय असेल. अशा गणितामध्ये काय करायचं बघा विद्यार्थ्यांनो, तर अगोदर जे विचारलेलं आहे ते आपण मांडून घेऊया, भागिले एक दशांश आठ. आता दशांश चिन्ह काढून टाकायचे म्हणजे गुणा गुणाकारामध्ये दहाने गुणावं लागेल आपल्याला. वर काय मिळालं सत्तावीस दोनशे सत्याहत्तर दशांश दोन आणि खाली राहील फक्त अठरा, कारण आपल्याला दशांश चिन्ह काढून टाकायचं आहे. सरळ सरळ आणि सोपा भागाकार झाला आहे. आता आपल्याला आपण सरळ भाग घालूयात, अठरा एक अठरा उरले नऊ, अठरा पंचे नव्वद उरले सात, दशांश चिन्ह देऊन घेऊया आणि अठरा चौक बहात्तर म्हणजे पंधरा दशांश चार हे आपलं उत्तर असणार आहे. आणि असा ऑप्शन मिळतो आपल्याला पर्याय क्रमांक बी मध्ये. अशा सोप्या पद्धतीने आपण हा भागाकार करू शकतो. त्याच्यानंतर बघा सात पॉईंट दोन अधिक चार पॉईंट आठ यांची बेरीज दिलेली आहे आणि छेदस्थानी पाच दशांश सहा वजा तीन दशांश दोन म्हणजे वरच्या वरच्या गणिताची बेरीज करायची आहे, अंशाची बेरीज आहे आणि छेदाची वजाबाकी आपल्याला करायला सांगितलेली आहे. हे दिसायला किचकट दिसतं पण अतिशय सोपं गणित आहे बघा विद्यार्थ्यांनो. काय करायचं आहे, ज्यावेळेला आपल्याला सात दशांश सात पॉईंट दोन अधिक चार पॉईंट आठ यांची बेरीज करून घेऊया आणि पाच पॉईंट सहा वजा तीन पॉईंट दोन यांची वजाबाकी करून घेऊया. आठ आणि दोन दहा, दहाला शून्य, हातचाला एक, सात आणि एक आठ, आठ आणि चार बारा, दशांश काय आलं मग बारा दशांश शून्य आणि इकडे सहा मधून दोन गेले चार, दशांशला दशांश, पाच मधून तीन गेला राहिले दोन, दोन दशांश चार. आता वर काय मिळालेलं आहे आपल्याला बारा मिळालेलं आहे, कारण यांची बेरीज किती आलेली आहे बारा आणि अंशस्थानी काय मिळालेलं आहे दोन दशांश चार मिळालेलं आहे. आता दशांश चिन्ह काढून टाकायचंय म्हणजे आपल्याला मल्टिप्लाय टेन करावं लागेल. मग काय मिळेल आपल्याला वर एकशे वीस मिळेल आणि खाली काय मिळेल चोवीस. सरळ सरळ आपण आता भागाकार करूया. चोवीसचा पाढा येत असेल तर चांगलीच गोष्ट आहे. चोवीस एक चोवीस, चोवीस पाचा एकशे वीस. ऑप्शन कोणता आला आपल्याला बघा विद्यार्थ्यांनो, चोवीस पाचा एकशे वीस. तर ऑप्शन कोणतं मिळते पर्याय क्रमांक डी, कारण दशांश चिन्हाच्या पुढे जे काही नंबर असतात याला अजिबात व्हॅल्यू नसतं. बघूयात विद्यार्थ्यांनो पुढचं गणित काय आहे ते. एक गणित जे सांगितलेलं आहे बघा, शून्य दशांश तीन अधिक शून्य दशांश पाच पहिला कंसात कंस बंद भागिले शून्य दशांश दोन हे अंशस्थानी दिलेलं आहे आणि छेदस्थानी कंसामध्ये शून्य दशांश दोन अधिक शून्य दशांश तीन कंस बंद आणि भागाकाराच्या स्वरूपामध्ये शून्य दशांश पाच असं विचारलेलं आहे आणि आपल्याला ऑप्शन दिलेले आहे. आता अशा गणितामध्ये काय करायचं बघा, जो कंस दिलेला आहे या कंसाची पहिली बेरजेची जी क्रिया आहे ती करून घ्यायची आहे. शून्य दशांश पाच अधिक तीन आठ होतात आणि छेदस्थानी शून्य दशांश तीन आणि दोन पाच होतात आणि मग भागाकाराच्या स्वरूपामध्ये काय येतं बघा, पुढे येतं शून्य दशांश दोन आणि शून्य दशांश पाच. ठीक आहे, इथपर्यंत तर आपल्याला गणित कळालेलं आहे. आता सोपं आहे, हा भागाकार आहे तो कटून जाणार आहे, राहतच काय आठ भागिले दोन, बरोबर आहे. दशांश चिन्ह काढून टाकू, बे एक बे बे चौक आठ, गणित काय येतं उत्तर आपलं चार. ऑप्शन काय येतं पर्याय क्रमांक ए, कारण दशांश चिन्हाच्या पुढे जे काही शून्य असतील किंवा नंबर असतील त्याला अजिबात मूल्य नसतं. याचा ऑप्शन आहे पर्याय क्रमांक ए. त्याच्यानंतर सातवं गणित बघा काय आहे, सहा पॉईंट सहा, सहा पॉईंट शून्य सहा, सहा पॉईंट शून्य शून्य सहा आणि सहा सहासष्ट पॉईंट सहा शून्य शून्य सहा यांची बेरीज किती? मी तुम्हाला मगाशी पण सांगितलं होतं की दशांश चिन्हाच्या खालीच आपल्याला दशांश चिन्ह लिहायचे आहे. बघा सहा दशांश शून्य सहा, नंतर आहे सहा दशांश शून्य शून्य सहा आणि नंतर आहे सहासष्ट दशांश सहा शून्य शून्य सहा. तर यांची बेरीज करायची आहे. बेरीज काय मिळेल बघा, सहा, सहासाठी सहा, परत सहा, सहा एक सहा, सहा दोन्ही बाराला दोन हातचा आला एक, सहा एक सहा, सहा दोन बारा, सहा एक अठरा, सहा चौक चोवीस आणि एक पंचवीस, पंचवीसला पाच हात चार दोन, सहा आणि दोन आठ, दशांश चिन्हाच्या जागी दशांश चिन्ह, पंच्याऐंशी दशांश दोन सहा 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 असं ऑप्शन कुठं मिळते आपल्याला? पर्याय क्रमांक बी. बघूयात विद्यार्थ्या विद्यार्थ्यांनो चार पॉईंट एक मधील शेवटचं गणित. गणित थोडंसं किचकट आहे, त्याच्यामुळे आपण एकशे पंच्याहत्तरचा पाढा ऑलरेडी लिहून घेतलेला आहे, तुम्हाला सुद्धा तो लिहायचा आहे. बघा जर एक्केचाळ चार हजार एकशे सदोतीस भागिले एक दशांश सात पाच बरोबर ते दोन हजार तीनशे चौसष्ट असेल तर एक्केचाळीस दशांश तीन सात भागिले एक सतरा दशांश पाच ची किंमत आहे. आता सरळ सरळ एक गोष्ट लक्षात ठेवायची तुम्ही, काय बरं की काय दिलेलं आहे आपल्याला चार हजार एकशे सदोतीस, खाली सुद्धा तीच संख्या आहे, फक्त दशांश चिन्हाची काय केलेली आहे आदला बदल केलेली आहे किंवा दशांश चिन्ह आपल्याला दिलेला आहे. अशा गणितामध्ये काय करायचं बघा, एक्केचाळीस दशांश तीन सात छेदस्थानी एकशे सतरा पॉईंट पाच घेतला आपण, ठीक आहे. दशांश चिन्ह काढून टाकायचं म्हणजे आपल्याला एक घर पुढे घ्यायचंय दशांश चिन्ह, दहाने गुणावं लागेल. एक घर पुढे म्हणल्यानंतर पुढं कोणता नंबर मिळणार आहे चारशे तेरा दशांश सात आणि खाली एकशे पंच्याहत्तर मिळणार आहे. दशांश चिन्ह काढून टाकलं, भाग घालण्यासाठी सोपं जाईल. आता मला सांगा एकशे पंच्याहत्तरच्या पाडामध्ये आपण जो काही पाडा तयार करून घेतला आहे सहा पर्यंतचा, तिथंपर्यंत बघा, कारण आपलं उत्तर पुढे जाणारच नाही, आपलं उत्तर ते दोन हजार तीनशे चौसष्टच्या आसपासच कुठेतरी म्हणजे तेच असणार आहे, फक्त दशांश चिन्ह आपल्याला तिथं येणार आहे. ठीक आहे, मग आता बघा काय करायचं, चार हजार एक चारशे तेरा दशांश सात छेदस्थानी एकशे पंच्याहत्तर आहे, मग एकशे पंच्याहत्तरच्या पाड्यामध्ये ही संख्या आपल्याला मिळते का चारशे तेरा मिळते का नाही मिळत. मग काय मिळतं बरं, जवळची संख्या कोणची आहे चारशे तेराच्या, तर तीनशे पन्नास आहे, म्हणून दोनचा भाग बसला. आता चारशे तेरा मधून आपल्याला तीनशे पन्नास वजा करायचे आहेत, हम्म म्हणजे आता पूर्ण संख्येमधून वजा करावे लागतील. मग आपल्याला इथे किती मिळतात माहिती का, सहाशे सदोतीस मिळतील. बघा ह्या पूर्ण संख्येमधून आपल्याला तीनशे पन्नास ही संख्या वजा करायची आहे, तर आपल्याला तिथे तीनशे सदोतीस मिळतील. मग तीनशे सदोतीस मिळतात म्हटल्यानंतर दशांश चिन्ह देऊन ठेवायचं आहे. आता मला सांगा सहाशे सदोतीस ही संख्या या पाडामध्ये आहे का, तर नाहीये. तर दुसरी संख्या मिळते आपल्याला पाचशे पंचवीस, त्याच्या जवळची, आणि ती किती नंबरला आहे तीन नंबरला आहे, म्हणून आपण दशांश चिन्ह तीन दशांश चिन्हाच्या नंतर तीन देणार आहोत. आता सहाशे सदोतीस मधून आपल्याला पाचशे पंचवीस वजा करायचे आहे, कारण तीच संख्या आहे. ठीक आहे, मग आपल्याला काय मिळेल बघा एक हजार एकशे वीस मिळेल. ठीक आहे, आता एकशे वीस मिळेल, एकशे बारा मिळेल, एकशे बारा, सात मधून पाच गेले दोन, तीन मधून दोन गेला एक, सहा मधून पाच गेला एक, एकशे बारा मिळेल. पण आता एकशे बारा एकशे पंच्याहत्तरच्या पाड्यामध्ये नाहीच, त्यामुळे काय करावं लागेल आपल्याला, याच्यावर एक शून्य घ्यावा लागेल. एक हजार एकशे वीस ही संख्या मिळेल. मग आता दिलेल्या पाड्यामध्ये एक हजार एकशे वीस संख्या नाही, त्याच्या जवळची संख्या कोणती आहे, एक हजार पन्नास. ती किती नंबरला आहे, सहा नंबरला, म्हणून आपण इथं सहा देणार आहोत. मग याच्यातून आता आपल्याला एक हजार पन्नास वजा करायचे आहेत. खाली किती उरतात बघा, सातशे उरतात. मग आता सातशे एकशे पंच्याहत्तरच्या पाड्यामध्ये किती नंबरला आहे, तर चार नंबरला आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असेल बघा, दोन दशांश तीन सहा चार असा ऑप्शन असणारा पर्याय जो असेल ते आपलं उत्तर असणार आहे. आणि असा पर्याय मिळतो आपल्याला ऑप्शन बी मध्ये. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा हा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका अशाच नवीन आणि सोप्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.